तू एवढी धोका देशील म्हणून मम्मा मला वाटलं नव्हतं तू एवढी धोकेबाज निघशील म्हणून. वा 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 वा.
उठलं की सुटलं तू. घरात काय खुडखुड वाजत आहे गड्या? अगं बाय, आणि तू तर गेली होतीस की दिदू?
तू एवढी धोका देशील म्हणून मम्मा मला वाटलं नव्हतं तू एवढी धोकेबाज निघशील म्हणून.
काय झालं?
मी मुद्दामून जाण्याचं नाटक केलं होतं. माझी बॅग इथंच होती. मी ती बॅग न्यायला आले होते. मी बॅग न्यायला आले आणि म्हणलं शिवासाठी एखादी चपाती बघाव काय की. तर मी घरात गेले तर सगळं मटणाचं चिकनचं सामान करून ठेवलंय आणि ते दोन कोंबडे पप्पांनी दिसले होते, ते दोन चिकन बी तिथं अटकिलेलं आहे आणि पुन्हा पातेलं भरून तो लाडू केले, शेव केलीस आणि मला म्हणली सुद्धा नाहीस. मी तुझा व्हिडिओ बघितलाय सकाळीच.
अर मामी, तुम्ही हे गलत केलं बरं का आमच्यासोबत.
एक लाडू दिला तर काय होईल तुला? एक लाडू.
अगं 6 वर्ष झालं ग माईचं नेतीस, खातीस, हे करतीस. हा तुला नाही का ग एखादी बार वस्तू सुधरत काय आणायची? चहाचं गुळवणी त्याच्यात टाकली नाही साखर.
अगं ती साखर विषय विष पांढरी साखर.
हा का असं कुठं असं लिहिलेलं आहे का माईनीच लेकीला खाऊ घालायचं आणि लेकीनी केलेलं काय माईला उलट्या होत्यात काय?
अगं पण तू केलंस तर एखादं द्यायला काय प्रॉब्लेम आहे तुला?
अगं कवार करू बाई, लेकीचं लग्न करून दिलं की मायबापाचं कर्तव्य संपलं असतं. दिवाळीला पंचमीला ठीक आहे.
वा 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 वा, काय डायलॉग आहेत, काय डायलॉग आहेत.
उठलं की सुटलं तू.
तिने लाडू केले तर लाडू केले,
जे खरे ते सांगते, जे खरे ते सांगते.
अर मामी, तुम्ही मला तरी नव्हतं असं करायला पाहिजे.
चिकन ठेवलंय तिने. तिला गपचूप आपल्याला काय म्हणते तर राहायला जागा नाही, पावसा पाण्याच्या आधी इथून जा. आणि तिला माग करून खायचंय,
आणि बोलून बोलून गायटा घालूच नको. तुझं फक्त दिवाळी
तिला करून खायचंय.
अर हे थांबायचं ना आता.
तुझं म्हणायचं काम आहे मी लाडू केलेत पण तुला देणार नाही. मी लाडूचं किती म्हणलं वास येतोय तेव्हा तरी तुझं म्हणायचं काम आहे ना मला.
नाही, आता मी सोडून दिलं, सोडून दिलं. काय तुझी काय ए टाळ्या वाजू नको, नखरे करू नको.
वा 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 वा.
दिवाळी पंचमीला आई बापाचं कर्तव्य असतं.
बघा
रोजच उठलीस की इथं पुंजलीस.
अगं
तुझ्या सासूपाशी जायचं, त्यांना मागायचं, त्यांच्याकडून करून घ्यायचं. तुझ्या काय जिंदगीचा इजारा उचाला नाही म्या.
अर
हा
माझी सासू मला करायला बोलली होती, मी करायला नाही गेलं की जवळ करीत, पण मी गेले का पुन्हा?
हो, म्हणूनच रोज माझ्यापाशी येतीस गाय.
म्हणते खाऊ नको, खाऊ नको, खाऊ नको, खा खाच म्हणत नाही माझी सासू, करून ठेवी ती अशी.
तुझी सासूला एवढी मायाची इथं.
आणि माणूस गेलं का खा खाच म्हणत नाही, तो तसं डब्यात घालून भरून ठेवतात.
आणि मग मी त्याच शिकले आता. बघा तुमचं तुम्ही आता
आणि तू बी तसंच केलं, तर त्यांनी बी त्या दिवशी तेच केलं.
मी बी आता काय करणार आहे तेच केलं मी.
वा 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 वा.
अगं कवर करू, कवर होईल मला
आता मी हे डबे सुद्धा भरून नेणार नाही, मी माझे मोकळे डबे घेऊन जाते.
आता.
आता म्हणू नको मला, आता एक मिनिट थांबायचं, आता तू म्हणू नको.
ए चल चल, थांबायचं नाही इथं, एक मिनिट थांबायचं नाही. अपमान, अपमान झालाय.
अपमान मला सहन बिलकुल होत नाही.
चल.
अपमान म्हणजे तू गपचिप.
आणि आमचा केला तवा आमचा तुझा दूध नका का टाकीनास लेकरासाठी? उलसीक साखर टाकायचं ग त्या काळ्या गुळवण्यात. हा पाणी उन्हाचं पाणी मांडलेलं पाजलंय म्हणते
अगं तो लाडू करून
ए चल, थांबू नको तू.
फ्रीज बंद आहे.
आता थांबायचं ना.
हा
मी पर्स मुळे आले होते, मला काय माहिती, मला थांबायचंच नाही.
ए तू इथली निघ पहिले, तू इथलं निघ पहिले.
मी
त्याच्यामुळे म्हणत होते का इकडं वास येतोय तिकडं. बाई आम्ही बी दोघ जण आहेत, रानात राहतो बाई, आम्हाला इथं दुकान नाही.
चालले, मला न ग बाई, न ग, मी चालले.
नेहाचा गय माय दोन चार बघितलेस तर तुझं नाही मन निघायचं.
जा लवकर जा.
अजून इकडं तिकडं गेली की डबा उचलून घेऊन पळून जायची.
जा.
अगं माझी पर्स राहिली होती म्हणून मी आले, गाडी पर्यंत गेलतो आम्ही.
आग अगं बाई, मी कळशीभर पाणी आणा म्हणलं होतं शेजार निघून जाऊन, तवार तो लगे घरात घुसून चापा भोंदा सगळं जितली तिथं उलत पालत
सगळं दिसलं ना मला माझ्या
बरं जा
केलंस.
डोळ्यासमोर.
ए चल जाऊ दे ही डबा.
नको जाऊ.
हा, तुम्हाला कशी एखादी बार आमची माया येत नाही ग?
बरं बरं ए हा दे.
ती म्हणतीस एवढं तर दी बाई डबा भरून दी एक. दी. आणि ते बारकुले डबे ते ह्याच्यात भाकरी चपात्या दे आणि चिकनची भाजी झाल्यावर दे.
दे डबा आणि बरोबर चला.
आणि ते एका मोठा एवढा एवढा पिठाचा डबा नव्हता का तवा?
आता तसाच डबा उचलून येतो. कशात बघितलेस काय? आम्ही आमचं खावत नाही तर.
ते पातेल्यातच ठेवले.
हा, मग निभा पातीलं उचलून, पातीलं घाल एखाद्या कशामध्ये तरी, वडणीने बांध खालून वरून.
हा घ्या चला.
दादू, हे डबे तर ह्याच्यात चिकन भरून मी पातेलं भरते.
हो, ही वडणी ही.